सांगलीतील शिवशंभो चौक ते कलानगर चौकापर्यंतच्या रस्त्यावर प्रखर पथदिवे बसवावेत अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांच्याकडे करण्यात आली. कलानगर कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष दीपक कुमार पाटील, उपाध्यक्ष राहुल पुजारी, सचिव अभिजित मिरासदार यांनी आमदार गाडगीळ यांना निवेदन दिले. प्रसन्न कुलकर्णी, संग्राम मोहिते, आनंद कमते, प्राध्यापक प्रशांत पाटील, पोपट जमदाडे उपस्थित होते. शिवशंभो चौक ते कलानगर रस्ता झाल्यापासून आवश्यक सुविधा पुरवलेल्या नाहीत. चाकूचा धाक दाखवून लुटणे, चेन स्नॅचिंग, महिलांशी गैरवर्तन, खून, अपघात, हुल्लडबाजी, बेफाम वाहने चालवणे अशा घटना सातत्याने घडत आहेत. त्यामुळे पथदिवे बसवावेत अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी लवकर पथदिवे बसवणार असल्याची ग्वाहीही दिली.
आपण आज ज्या ठिकाणी उभा आहे हा दोन राज्य महामार्गांना जोडणारा दुवा रस्ता आहे. एकीकडं सांगलीपासून माधवनगर पुढं तासगाव विटा आणि दुसरीकडं सांगलीपासून इस्लामपूर ते पुढे सातारा पुणे यांना जोडणारा हा महत्त्वाचा जो बायपास आहे, हा बायपास त्याच्यावरून बऱ्याच प्रमाणात दररोज ये जा होते, वर्दळ असते, हजारो नागरिक या रस्त्यावरून येतात जातात. महाविद्यालयीन तरुण तरुणी असतील, कामावरती जाणारा कामगार वर्ग असेल, या महामार्गाला लागून बरेच छोटे मोठे व्यवसाय आहेत, व्यावसायिक आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या महिला भगिनी अक्षरशः जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून ये जा करत असतात. रात्री अपरात्री बाहेर येणारे प्रवासी या सर्वांना जी अडचण भेडसावत आहे. गेली आज आपण महानगरपालिकेचा वर्धापन वर्ष साजरं करतोय, साधारण जवळपास 30 वर्ष महानगरपालिकेला होत आहेत, पण जे दुर्लक्ष आहे या महामार्गाकडं प्रखर असा प्रकाश झोत आवश्यक आहे. कारण अंधाराचा गैरफायदा घेऊन हुल्लडबाज, टवाळखोर, नशेबाज यांना अंधाराचा फायदा मिळतो आणि मग चेन स्नॅचिंग, चाकूचा धाक दाखवून लुबाडणे अशाच प्रकारचे बरेचसे गैरप्रकार, गैरकृत्य इथं झालेली आहेत. आणि या साऱ्या अवैध कृत्यांना चाळा बसावा, आळा बसावा, या सर्व गोष्टींना कुठंतरी पायबंद बसावा ही बाब लक्षात घेऊन आम्ही या परिसरातील सर्व नागरिक, कार्यकर्ते यांनी मागच्याच आठवड्यात कार्यसम्राट आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांना कलानगर बायपास चौक ते शिवशंभो चौक आणि पुढं तसंच आपला जुना टोल नाका इथपर्यंत या रस्त्यावरती प्रखर प्रकाश झोत टाकणारे पथदिवे बसवावेत अशा मागणीचं दादांना निवेदन दिलं. आणि आदरणीय दादांच्या काम करण्याची पद्धत, हातोटी आपल्याला सर्वांना माहीत आहे. दादांनी तात्काळ संबंधित यंत्रणेला सूचना दिल्या आणि माझ्या माहितीप्रमाणे DPDCमध्ये हे काम करण्याचा प्रस्तावही लगेच दिला. आणि त्या पुढं एक पाऊल जाऊन आदरणीय दादांनी कलानगर बायपास चौक, आता नव्यानं हा माधवनगरचा उड्डाणपूल झालेला आहे, तिथं आयलँड चौक सुशोभीकरणाचं.